राष्ट्रीय कोषाध्यक्षपदी नुकतीच बिनविरोध निवड. वाचन.
वीस जून एकोणीसशे चौसष्ट रोजी अवतरल्यानंतर आपण शालेय व महाविद्यालयीन.
परायण रंगनाथ महाराज आणि श्री संत साधू महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती हरिभक्त परायण गुरुवर्य एकनाथ महाराज कंधारकर यांची उपस्थिती आहे. मी त्यांनाही साष्टांग दंडवत करतो. काही नाव घेत नाही, आता वेळ झालाय सगळ्यांना. आदरणीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव, बंधू भगिनींनो आणि माझा मित्र परिवार, आज ज्या खरं जर पाहिलं तर आजचा सत्कार गेल्या वेळेला भागवत कथा इथं होती त्याच दिवशी होता, पण त्या दिवशी आधी पाऊस झाला म्हणून परत तो पुढे गेला, पुढे गेला त्यानंतर पुन्हा आम्हाला आणि त्या माझ्या मित्र परिवाराने, माझ्या परिवाराने या सर्वांनी मिळून आज या ठिकाणी सत्कार ठेवला. त्या सर्वांचे मी मनापासून आभारी आहे, मनापासून धन्यवाद. खरं ही मला जे कोषाध्यक्षपद मिळालं काशी अन्न सदनचं, हे माझ्या एकट्यासाठी नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रातल्या समाज बांधवासाठी हे पद आहे आणि हे महाराष्ट्राचं भूषण आहे.
बंद करा हो.
विलासजीनं सांगितलं हे पद कसं मिळालं, काय मिळालं, पण खरं जर पाहिलं तर माझ्याही मनामध्ये कधी वाटलं नाही की मला हे पद मिळेल आणि मी अपेक्षा सुद्धा केली नाही. आणि एक दिवस अध्यक्षासाठी चुरस चालू असताना हे दोन महान व्यक्तिमत्व देवकी आणि लक्ष्मी असर यांच्या मध्यस्थीनं, आणि मी सुद्धा त्या ठिकाणी मध्यस्थीला होतो, पण भांडण मिटत नव्हतं. पण शेवटीला एक दिवस या दोघांना टीडी साहेबांसोबत बसून ते भांडण मिटवलं आणि प्रेसिडेंट हे जाहीर झाले. आमचे वासू हे नंद्यांचे आहे.
आणि झाल्यानंतर सेक्रेटरी तर विलास सर होते, जनरल सेक्रेटरी. मग कोषाध्यक्ष कुणाला द्यायचं? कोषाध्यक्ष पदासाठी सुद्धा टी जी व्यंकटेश साहेबांनी पाच व्यक्तीला त्यांनी मागे पाच व्यक्तीने त्यांना पद मागितलं होतं आणि त्यांनी एकाला शब्द दिला होता की मैं आपको कोषाध्यक्ष ट्रेझरर बनाऊंगा. ज्या वेळेला खरोखर माझं नाव पुढं गेलं की माझ्याही स्वप्नात वाटलं की मला कसं काय मिळू शकतं, कारण ज्या ट्रस्टचे पस्तीस हजार सभासद आहेत त्यामध्ये फक्त पंधराशे वोट हे महाराष्ट्रातले आहेत आणि पंधराशे वोट महाराष्ट्रातले असताना आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू हे पद आपल्याला कसं देईल या मी माझ्या भावनेमध्ये शंकेत होतो. आणि ज्या वेळेला साईनाथ मडेवार आणि विलास सर आणि त्या ठिकाणी आमचा प्रदेश मॅनेजर पण होता, त्यावेळेला टी जी साहेबांकडे जाऊन सांगितलं की साहब आज तक तो गादेवार कुछ मांगे नहीं और मांगते ही नहीं, तो अगर ये ट्रेजरर पोस्ट महाराष्ट्र के लिए दिए तो बहुत अच्छा होगा. साहेब चक्रात पडले की त्यांना वाटलं की आता गादेवारचं नाव आलं तर मी दिलेला शब्द काय करू. एखाद्याला जर शब्द दिले टी जी साहेबांनी तर त्यांच्या आयुष्यात कधीही त्याची माघार त्यांनी घेत नाही. पण परमेश्वराजवळ न्याय आहे, परमेश्वराजवळ त्या न्यायाप्रमाणे ज्याने कुणाला दोघांना सांगितलं होतं त्याच्यातला एक तर डिस्क्वालिफाईड झाला आणि एक जण राहिला. त्याला साहेबांनी सांगितलं की एक वोट मैं गादेवार को देने वाला हूं और किसी को नहीं देने वाला. त्या क्षणाला मला असं वाटलं की टी जी साहेबांचं प्रेम हे महाराष्ट्रावर आणि आपल्यावर एवढं आहे की मला माहिती आहे की टी जी साहेब प्रत्येक वेळेस माझ्या पाठीवर हात फिरवतात आणि एक अभिमानाची गोष्ट आहे, एवढा मोठा माणूस राज्यसभेचा खासदार, मंत्री आणि आज आंध्र प्रदेशामध्ये त्यांचं नाव आहे की लांबून लांबून लोक त्यांना घाबरतात, कारण त्यांनी तिरुपतीच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की अगर पूरे जनता को जमाना है तो गादेवार जमाएगा और डैशिंग है तो मैं है. आणि म्हणून त्यांनी ती अतिशय प्रेमानं सगळ्यांना कन्व्हिन्स करून की मला या अध्यक्षपद दिलं, कोषाध्यक्षपद. ज्या वेळेला मी फॉर्म भरला त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये फॉर्म भरण्यासाठी इच्छुक खूप होते, पण त्या ठिकाणी मी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी काही व्यक्तींनी फॉर्म घेऊन तिथं आले, फॉर्म जवळ ठेवला, भरून ठेवला, पैसे भरले पण त्यांनी काही शेवटपर्यंत फॉर्म भरला नाही. टी व्ही साहेबांनी मला एकच सांगितलं की गादेवार जी मैं तुम्हारे साथ हूं, अभी जनरल ट्रेजरर तो आप ही बनेंगे, बाकी कोई नहीं बनेगा और आप ही बनेंगे. आणि तो शब्द त्यांनी मला पाळला. खरं म्हणजे मी त्यांचे मनापासून आभार मानतो की हे फार मोठी बाजू आपली महाराष्ट्राची घेऊन आपल्याला फार मोठं पद हे महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे. आज काशी अन्नसत्रांचा जर विचार केला तर सगळ्या राज्यामध्ये संस्था आहे, सगळ्या राज्यामध्ये धर्मशाळा आहे. तर आज या संस्थेचा कमीत कमी वर्षाचा वीस ते पंचवीस करोड रुपयाचा टर्नओव्हर आहे. आणि आम्ही टेन मॅन कमिटीमध्ये सुद्धा मला त्यावेळेला घेतलं गेलं आणि त्यावेळेला टेन मॅन कमिटीच्या माध्यमातून आम्ही जेव्हा काम केलं सात वर्ष, मी तर अगोदर दोन हजार दोन पासून काशी अन्नसत्राच्या बॉडीवर आहे, दोन हजार दोन पासून. पण जेव्हा टेन मॅन कमिटी आली, हे कोर्टात वाद गेला, टेन मॅन कमिटी आल्यानंतर त्या कमिटीमध्ये सुद्धा मला स्थान दिलं होतं महाराष्ट्रात. आणि त्या माध्यमातून आम्ही जेव्हा टेन मॅन कमिटीने मीनाक्षी सर आहे, लक्ष्मी सर आहे, प्रल्हाद आहे, व्यंकटेश आहे, वासू आहे, गुबासाहेब होते, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही जे काम केलं त्या सात वर्षामध्ये आमच्याकडे जेव्हा ती बॉडी आली, आमच्याकडे आलं तेव्हा आमच्याकडे सात कोटी रुपयाची एफडी होती. आज आमच्याकडे पंधरा कोटी रुपयाची एफडी आहे आणि पंधरा कोटीची एफडी असून आम्ही सात वर्षामध्ये पंचवीस करोड रुपये खर्च केले. पंचवीस करोड रुपये म्हणजे असं काम या टेन मॅन कमिटीने केलं आणि हे सगळं पाहून ते पद मला दिलं. मी या सर्वांचे आणि माझ्या विरोधात खरं म्हणजे जे कोणी उभा राहणार होते त्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्या विरोधात फॉर्म भरला नाही, मला बहुमतानं त्यांनी या ठिकाणी केलं. आणि महाराष्ट्रातून की हे इलेक्शन होणार नाही आम्हाला माहिती होतं की आता इलेक्शन बिनविरोध होऊ शकत नाही, तर त्यावेळेला मी शिर्डीला की आपल्या महाराष्ट्रातल्या चाळीस पन्नास लोकांना एकत्र बोलवून मी एक मिटिंग घेतली आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळजवळ बाराशे समाज बांधव आपले त्या ठिकाणी वोटिंगला घेऊन जायचं आम्ही प्लॅन केलं होतं. आणि प्रत्येक सभासद फोन करून आम्हाला सांगत होता की आम्ही त्या ठिकाणी येणार आणि वोटिंग करणार. म्हणजे हे एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या चाळीस लोकांनी प्लॅन केला, सगळ्यांनी फोन केले जवळजवळ आणि सगळ्यांना फोन करून त्यांनी सांगितलं होतं आणि हे सगळं आम्ही प्लॅन केला होता आणि तो प्लॅन आमचा सक्सेस सुद्धा होणार होता. आणि ही टीम, या टीमचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. मी प्रत्येकाचं आता या ठिकाणी नाव घेत नाही कारण वेळ झालेला आहे म्हणून, पण या टीमला अतिशय चांगलं काम, जी जी जबाबदारी त्यांच्यावर दिली ती ती जबाबदारी त्यांनी पार पाडली. आणि आम्हाला आज खरं म्हणजे मला स्वतःलाच विश्वास नव्हता, पण विश्वास नसताना सुद्धा हे पद मिळालं. ज्या वेळेला तुम्हाला खरं सांगतो, ज्या वेळेला मी फॉर्म भरला, टी जी साहेबांनी सांगितलं तुम ट्रेझरर के लिए फॉर्म भरो, पण मी उपाध्यक्ष पदासाठी सुद्धा फॉर्म भरला, ट्रेझररसाठी सुद्धा फॉर्म भरला. त्या ठिकाणी प्रदीप कोकटवार होते, त्यांना सांगितलं की ट्रेझररचा आता पोस्ट करू नका, उपाध्यक्ष पदासाठी फॉर्म भरा. आणि मी सायनाथला सुद्धा सेक्रेटरी पदासाठी भरायला लावला, उपाध्यक्ष पदासाठी भरायला लावला. आणि जेव्हा माझं कोषाध्यक्ष पद कन्फर्म झालं तेव्हा मी उपाध्यक्ष पदाचा विड्रॉल केला आणि साईनाथ मेरेवारला मी उपाध्यक्ष त्या ठिकाणी केलं. आणि हे समाजासाठी आज गुणवंत विद्यार्थ्याला रक्कम दिली, ते तर आपण देतो, त्याच्याबद्दल काही वादच नाही. या काशी सत्राच्या माध्यमातून आता लक्ष्मण सरांना सांगितलं की आतापर्यंत प्रत्येक राज्यामध्ये मिळून बारा कोटी रुपये दिले आणि या महाराष्ट्रामध्ये आपण तीन कोटी रुपये दिले, तीन कोटी रुपये. सगळ्या राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये रक्कम जास्त आहे, सगळ्या राज्यापेक्षा. आणि सगळ्या राज्यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मार्क असणाऱ्याला हे देतो. आपल्या फक्त महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के जो विद्यार्थी बारावीमध्ये घेतो त्यांना आपण ही रक्कम देतो, फक्त पंच्याहत्तर टक्के. आता तर खूप योजना आल्या गव्हर्नमेंटच्या, त्या योजनेच्या माध्यमातून बऱ्याच जणांना सुविधा मिळत आहे. कालच मी विलास सरांना बोललो की फी अगर माफ होता है तो ऐसे बच्चे हैं महाराष्ट्र में कि वो हॉस्टल का खर्च भी नहीं कर सकते हैं. हॉस्टल के लिए भी अभी देना चालू करना पड़ेगा आपने. हम महाराष्ट्र के लिए दो, हम वसूली कर लेते, आपको वसूली करके दे रहे हैं. अभी हम बीस पच्चीस लाख रुपए साल का आपको वसूली आ रहा है महाराष्ट्र से. हमारे चंद्रकांत मुंडाई जी कर रहे और उन्होंने पच्चीस लाख रुपए तक वसूली कर दिया है. आणि ती देखील हॉस्टेलसाठी सुद्धा आपण देण्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहोत की हॉस्टेलमध्ये असेल, जेवणाचा खर्च असेल तो वीस पंचवीस हजार रुपये कसा देता येईल तोही आपण प्रयत्न करणार आहोत. कारण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आज आठ लाख रुपयाच्या खाली ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना जवळजवळ पंच्याहत्तर टक्के फी माफ झाली मुलींना मुलींना माझ्याकडे आता या वर्षी दोन महिन्यापासून मी फॉर्म मागवतोय, फक्त चौदा फॉर्म आले. दरवर्षी पंचवीस तीस पस्तीस फॉर्म येणारे, या वर्षी चौदा फॉर्म आले. म्हणजे ती गव्हर्नमेंटच्या सुद्धा स्कीम आहे, त्या माध्यमातून सुद्धा आपण फायदा घेतो. आणि तिरुपतीच्या जागेच्या विषयी काही लोकांमध्ये शंका आहे की तिरुपतीची जागा कधी मिळते की नाही, की का उगाच चालू आहे. त्यांनी सांगितलं विलास सरांनी, आज आज आपल्याला बावीस लाख चाळीस हजार रुपयाचं चलन आलेलं आहे, माझ्या मोबाईलमध्ये आहे, मी प्रिन्सेसला पण पाठवले आणि ते पैसे उद्या भरण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. बावीस लाख चाळीस हजार रुपये जर आपण भरले तर आपलं परमिशन प्लॅन सँक्शन हे आठ दिवसामध्ये आपल्या हातामध्ये मिळेल.
काही लोकांची भावना आहे, काही लोक म्हणतात की ॲग्रीमेंट नाही. आपलं ॲग्रीमेंट तेव्हाच झालेलं आहे, जागेचं ॲग्रीमेंट केल्याशिवाय आपण भूमिपूजन केलं नाही, जागेवर टॅक्स भरल्याशिवाय आपण भूमिपूजन केलं नाही. आणि आज जागा आपल्या ताब्यात आहे, आपण कंपाऊंड केलेलं आहे जागेला, आपल्या खर्चाने कंपाऊंड केलेलं आहे. आणि जे महा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला तिरुपतीला जे पैसे भरतो ते आपल्या खात्यातून डायरेक्ट म्युन्सिपल कॉर्पोरेशनला पैसे गेलेले, कुठल्या ट्रस्टला गेलेले नाही, कुणाला गेलेले नाही, हे डायरेक्ट पैसे आपल्या त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि म्हणून तुमच्या मनामध्ये कुठल्याही शंका ठेवू नका की तिरुपतीचं भवन होणार म्हणजे होणार, ह्या कुठलीही शंका नाही आहे. या सगळ्यांचा पाठिंबा तर आहेच आहे, पण आपण सुद्धा आम्हाला विश्वासानं की पाच कोटी रुपयाची देणगी तुम्ही जाहीर केला आणि तुमच्या विश्वासाला कुठेही मी तडा जाऊ देणार नाही, तुमचा एक पैसा सुद्धा वाया जाऊ देणार नाही, कधीच जाऊ देणार नाही. आणि तो पैसा एक एक पै हे त्या ठिकाणी भवन माझ्यासाठी लावेल आणि ते भवन उभा करेल काही परिस्थितीमध्ये, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि म्हणून आम्हाला थोडा यायला वेळ लागला. आम्हाला माहित होतं की सात सव्वा सात पर्यंत आम्ही पोहोचू, पण आम्हाला आठ वाजून गेले. महाराज सुद्धा आमच्यासाठी, महाराजांना सुद्धा बसावं लागलं, त्यांची मी क्षमा मागतो. आणि आज माझा या ठिकाणी आपण सत्कार केला. या मित्रपरिवारांची हे टीम सगळी मागं बसलेली आहे. यात मला एक आमचं दुःख वाटतंय की आज आमच्यासोबत आमचे सह